Indian Oil Solar Stove Yojana. दररोज वाढणाऱ्या महागाईने लोकांचे बजेट बिघडलेलं आहे. घर कसं चालवायचं याचं बजेटसुद्धा चांगलंच बिघडलेलं आहे. आणि तुम्हाला एक कमी खर्च आणि कमी खर्चामध्ये जास्त फायदा करणारी गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे, ती म्हणजे मोफत अन्न शिजवा आयुष्यभर, तेही सौर गॅसचा उपयोग करून. तर सौर गॅस वापरण्यासाठी तुम्हाला काय करावे लागेल? सरकारी मालकीची तेल कंपनी इंडियन ऑइल कॉर्पोरेशनच्या मदतीने हा सौर गॅस स्टोव्ह चालू झालेला आहे आणि यासाठी तुम्हाला एकदा पैसे खर्च करावे लागतात आणि आयुष्यभर मोफत स्वयंपाक करायला मिळतं. इंडियन ऑइलचे आणि सौर स्टोव्हचे नाव सूर्य नसताना झालेले आहे. सोलर स्टोव्ह नक्कीच तुमची चांगली मदत करणार आहे आणि दर महिन्याच्या खर्चामध्ये तुमची चांगलीच कपात करणार आहे. कारण की एकदा पैसे दिल्यानंतर या दर महिन्याला गॅससारखे पैसे आपल्याला द्यावे लागणार नाहीत. तर एकदाच पैसे देऊन आयुष्यभरासाठी मोफत अन्न तुम्ही शिजवू शकता. तुम्ही बाजारातून सन न्यू सोलर स्टोव्ह खरेदी करू शकता. त्याचे बेस मॉडेल खरेदी करण्यासाठी तुम्हाला 12,000 रुपये लागतील, तर टॉप मॉडेल खरेदी करण्यासाठी तुम्हाला 30,000 रुपयांचा खर्च येऊ शकतो. इंडियन ऑइलचं म्हणणं असं आहे की येथे काही दिवसांमध्ये या स्टोव्हच्या किमती कमी होणार आहेत. तुमच्या घरी सोलार स्टोव्ह आणून तुम्ही स्वयंपाकाच्या महागड्या किमतीपासून सुटका मिळवू शकता. हा स्टोव्ह उन्हामध्ये चालतो, म्हणजेच उन्हामध्ये जे काही सोलर पॅनल लावलेले आहेत त्याच्या मदतीने हा तिथून ऊर्जा घेऊन काम करतो. या सौर ऊर्जेच्या मदतीने हा स्टोव्ह चालतो आणि याला सूर्यनूतन असं नाव देण्यात आलेलं आहे. हा तुम्ही स्वयंपाक घरामध्ये कुठेही तुमच्या सोयीनुसार तुम्ही ठेवू शकता.